लहान मुलं म्हटलं की आवडीने पालेभाजी खात नाही. पालकची भाजी असो, मेथीची भाजी असो, कुठलीही भा-, पालेभाजी म्हटली की मुलं खात नाही. तर अशीच थोडीशी वेगळी आज आपण इथं मेथी मटार मलाई का पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे एक जोडी मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ निवडून ना त्याला चाळणीत धुवून नितळायला ठेवलेली आहे. मेथीतलं आपल्याला सगळं पाणी इथं काढून घ्यायचं आहे. तर आता ना आपण मेथी ना थोडी थोडी करून ना सगळी चिरून घ्यायची आहे. जितकी शक्य होईल तितकी इथं बारीक मेथी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर अशा तऱ्हेने मी सगळी मेथी आता इथं चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर ह्याच्या आधी मेथीची आपण रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आपल्या चॅनलवर एकदम साध्या सिंपल रेसिपी असतात. तर इथे सगळ्या पद्धतीने मी मेथी अशी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला एक छोटंसं इथं वाटण काढायचं आहे. तर त्यासाठी मी काय काय घेतले ते आधी सांगते. तर इथं मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, काजू घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळं आपण ना हे मिक्सर जारमध्ये घालून ना पाणी न टाकता ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे, कारण का टमाट्याला त्याचं पाणी सुटतं, त्यामुळे इथं वेगळं पाणी आपल्याला घालायची गरज नाहीये. साईडला कढई घेतलेली आहे. कढईमध्ये साधारण एक ते दीड ग्लास मी पाणी टाकून घेते आणि एक वाटी इथं मी वाटाणा घेतलेला आहे. आता मार्केटमध्ये इझिली आपल्याला वाटाणा अवेलेबल होत आहे, तर तो शेंगाचाच वाटाणा घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकून आपण एक उकळी असताना हा वाटाणा फक्त वाफलून घ्यायचा आहे. गॅस बंद करूया आणि हा वाटाणा आता आपण सगळा चाळणीमध्ये काढून त्याचं पाणी नितळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला इथं ठेवायचं नाहीये. सेम पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि जी मेथी आपण घेतली होती बारीक चिरून ती सगळी मेथी त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि हलकीशी मेथी आपल्याला इथं परतून घ्यायची आहे. थोडीशी फक्त आपण शिजवून घेणार आहोत, जास्त आपल्याला इथं मेथी शिजवायची नाहीये, कारण का आपण जेव्हा भाजी फोडणी करणार आहोत ना तेव्हा मेथी संपूर्ण शिजून निघेल. तर इथं मेथी आपली परतून झालेली आहे. टाकताना मेथी केवढी होती कढईभर, शिजून बघा केवढीशी झालेली आहे. तर आता मेथी सगळी काढून घेऊया आणि सेम पॅनमध्येच आता मी दोन मोठे चमचे इथं तेल टाकणार आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली फुलून द्यायची, लगेचच त्याच्यात जिरं टाकूया आणि दोन तीन ना लसणाच्या कांड्या असं एकदम बारीक चिरून घेतल्या त्याही त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. कढीपत्ता टाकून घेऊया आणि जो कांदा आपण ना बारीक चॉप करून घेतला तर तो कांदाही इथं मी त्याच्यामध्ये लगेच घालून घेते. कांदा हलकासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर हलकासा इथं चेंज झालेला आहे. आता जी आपण मिक्सरला पेस्ट केली होती ती संपूर्ण पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालून ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. संपूर्ण चांगलं परतून घेऊनच आपण ना पुढची प्रोसेस करणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे तेल चांगलं सुटलेलं आहे आपल्या भाजीला. जो आपण वाटण टाकलं होतं सॉरी त्याला चांगलं तेल इथं सुटलेलं आहे. आता आपण ना ह्याच्यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घेऊया. जसं की मी अर्धा चमचा हळद टाकते आहे, त्याचबरोबर एक चमचा धने पावडर, कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाका आहे दोन चमचे आणि आपलं साधं लाल तिखट अर्धा चमचा. त्याचबरोबर कसुरी Methi थोडीशी हातावर कुस्करून अशी घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे फ्लेवर असा छान येतो. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातच एक चमचा इथं मी दही टाकणार आहे. अगदी एक चमचाच टाकायचा आहे. चांगलं परतून घेऊया. दही टाकताना आपल्याला इथं एकतर गॅस बंद करायचा असतो किंवा संपूर्ण बारीक करून घ्यायचा गॅस, जेणेकरून दही मग आपल्या मसाल्यात फाटत नाही. एक दोन सेकंदासाठी आता वाफ काढून घेऊया. पाहू शकता तेल चांगलं सुटलेले आहे, याचा अर्थ मसाले आपले चांगले इथं परतलेले आहेत. आता थोडंसं पाणी आपण इथं टाकणार आहे, नंतर आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे इथं थोडंसं मी अर्धी वाटी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. गार पाणी इथं आपल्याला वापरायचं नाहीये. आणखी दोन मिनिटं इथं वाफ देऊन घेऊया, म्हणजे मसाले चांगले ते शिजून निघतील. तर आता इथं मस्त आपले मसाले शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता तवंग मस्त असा आपल्या भाज मसाल्यांना आलेला आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि जे वाटाणे आपण वापरून ठेवले होते ना ते वाटाणे ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा एक जीव करून घ्यायचा आहे. आत्ताच कलर किती भन्नाट असा दिसत आहे आपल्या भाजीला. अशी भाजी तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त अशी भाजी लागते. दोन सेकंदासाठी किंवा वाटाणा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपण ना झाकण ठेवून घेऊया. झाकण काढून घेतलेलं आहे, तवंग मस्त असा आलेला आहे, वाटाणाही आपला चांगला शिजलेला आहे. जी Methi आपण परतून ठेवली होती ना ती Methi त्याच्यात सगळी घालून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मिठाचा आपण इथं जरासुद्धा वापर केलेला नाही, त्यामुळे आता चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं मीठ कमी जास्त करू शकता. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं हे. तर अशा तऱ्हेने एकदम सोप्या पद्धतीने आपली मटार Methi तयार होते इथे Malai. आता इथं मलाईच नाव दिलेलं आहे, त्यामुळे ना दुधावरची साई ना मी दोन ते तीन चमचे चांगली घेऊन फेटून घेतलेली आहे. ती फेटलेली साई आपण त्याच्यावर घालून घेऊया आणि गरम मसाला साधारण एक ते दीड चमचा इथं वापरलेला आहे. सुहानाचा गरम मसाला मी वापरलेला आहे. सगळे जिन्नस आता चांगले एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ना चांगली भाजी इथं मस्त अशी शिजून घ्यायची आहे. तर पाच मिनिटं झालेली आहेत, पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण मी काढून घेतलेलं आहे. तवंग तुम्ही पाहू शकता, कलर तुम्ही पाहू शकता आणि टेक्स्चरही आपल्या भाजीचं तुम्ही पाहू शकता, सुंदर असं आलेलं आहे. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी ही आजची भाजी सांगितलेली आहे, ते एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. तर आता तुम्हाला लगेच सर्व करून दाखवते. थिकनेस तुम्ही आपल्या भाजीचा पाहू शकता. ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटार मेथी मलाई कशी करायची हेच दाखवलेलं आहे. तुम्ही ही भाजी नानसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही एन्जॉय करू शकता. एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha's रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर नेहमी पाहत राहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.